नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ताईंनो, श्रावण महिना सुरू झाला आहे. तर श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावणी गुरुवार कसे करावे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावणी गुरुवार, आपल्या प्रार्थनेचे फळ लवकर कसे मिळेल? स्वामींचा उपदेश कायम लक्षात ठेवा. खरी प्रार्थना कोणती? मागणे कसे मागावे? प्रार्थना तर सगळेच करतात, पण सगळ्यांची प्रार्थना फळाला येत नाही, असे का स्वामी समर्थ महाराज म्हणतात? श्रावण महिना हा श्रावण महिना म्हणजे अत्यंत पवित्र महिना असं आपण सर्वजण मानतो. मराठी वर्षात महत्त्वाचा मानलेला गेलेला सात्विक काळ चातुर्मास सुरू झाला आहे. संपूर्ण मराठी वर्षात चातुर्मासाला सर्वाधिक महत्त्व आहे. यंदाच्या वर्षी श्रावण महिना अधिक आल्यामुळे चातुर्मास विशेष ठरला आहे. तर श्रावणातला पहिला गुरुवार आता उद्यापासून येत आहे. तर श्रावणी गुरुवारी बृहस्पती पूजन केले जाते. श्रावण महिना महादेवांना समर्पित असल्यामुळे माणूस विविध माध्यमातून भगवंताला भजत पूजत असतो. आयुष्याचे कल्याण व्हावे, सुख समृद्धी लाभावी, पैसा अडका, धन धान्य वैभव प्राप्त व्हावे यासाठी करत असलेल्या कष्टासह आपल्या आराध्याला प्रार्थना करत असतो. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयाचे अवतार मानले जातात. स्वामींनी समाजाला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला आहे. खुद स्वतः स्वामी समर्थ महाराज आपले पाठीराखा आहेत. हा विश्वास आजही हजारो भक्तांना जगण्याचे बळ देतो. स्वामी प्रत्यक्ष रूपाने सोबत नसले तरी स्वामींच्या कृपेने सानिध्य भाविकांना पदोपदी जाणवते. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशी स्वामी भक्ताची अनन्य श्रद्धा आहे. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार म्हणजे असं श्री स्वामी समर्थ असं नाम जप केला तरी एक वेगळी सकारात्मकता मिळते, असा अनेक लोकांचा अनुभव आहे. देवाने आपली इच्छा पूर्ण करावी असे प्रत्येकाला वाटते. प्रार्थना तर सगळेच करतात, पण सगळ्यांची प्रार्थना फळाला येते का? याचे कारण म्हणजे स्वामी समर्थ महाराज एक दृष्टांत देऊन सांगतात. सगळे भक्त स्वामींना शरण गेले. एकदा समस्त शिष्यासमवेत स्वामी समर्थ महाराज प्रवासात निघाले होते. प्रवासात असताना अवकाळी पाऊस सुरू झाला. स्वामींच्या सोबत असूनही सगळे सगळे बिथरले होते. सर्वांनी एका झाडाचा आश्रय घेतला. सगळेजण पाऊस थांबण्याची वाट पाहत होते, परंतु पावसाचा जोर वाढतच चालला होता. असे चालत राहिले तर परसदृश्य परिस्थिती निर्माण होईल या भीतीने सगळे सगळे भक्त स्वामींना शरण गेले. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे असे गयावया करण्यापेक्षा त्या पावसाला हात जोडून विनवणी करा, प्रार्थना करा. सर्वांनी मनापासून प्रार्थना केली तर तो तुमचं नक्की ऐकेल. प्रार्थनेमध्ये खूप शक्ती असते, परंतु सामूहिक प्रार्थना लवकर फळाला येते. यासाठी एकमुखीने एक दिलाने प्रार्थना करा. एखादी गोष्ट तळमळीने केली तर तिचे फळ निश्चित मिळते. सर्वांना स्वामींचे म्हणणे पटले. सर्व भक्तांनी प्रार्थना केली आणि काय आश्चर्य, पाऊस कमी होता होता पूर्ण थांबला.
तर सांगायचं तात्पर्य काय? स्वामी सांगतात, एखादी गोष्ट तळमळीने केली तर तिचे फळ निश्चित मिळते. प्रार्थना अशी करा की समोरच्याला तुमचे ऐकावेच लागेल एवढी शक्ती तुमच्या शब्दामध्येच आहे आणि भावनेमध्येच आहे अशी असायला हवी, तर ती खरी प्रार्थना. मागणे असे असावे की ज्यात केवळ आपला हिताचा नाही तर समृद्धीचा अर्थात सर्व जीवसृष्टीचा आणि भक्तांचा विचार केला असेल. दुसऱ्यांचं वाईट आणि माझे चांगले व्हावे ही भावना असेल तर तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. हे कायम लक्षात ठेवा. स्वामी समर्थ महाराज सगळ्यांचे कल्याण करतील. आपणही समतेने, ममतेने, आपुलकीने सर्वांचा विचार करून चालायला हवं, असा उपदेश स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या सर्वांना दिला. तर ही माहिती, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओ माहितीबद्दल तुम्हाला जर काही कमेंट असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा, कमेंट करा, आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.